नंदुरबार जिल्ह्याच्या गणेश विसर्जन मिरवणुकीचे आगळे वेगळे वैशिष्ट्य आणि मानाचा केंद्रबिंदू असलेल्या दादा गणपती आणि बाबा गणपती यांचा हरिहर भेटेचा सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झालाय. या हरिहर भेटीच्या उत्सवाला शतकोत्तर वर्षाची परंपरा लाभलेली आहे. रात्री 12:30 वाजेच्या सुमारास मानाचा प्रथम गणपती असलेला दादा गणपतीचा रथ जडका बाजार परिसरात आल्यानंतर दुसऱ्या मानाचा गणपती असलेल्या बाबा गणपतीचा रथ देखील या ठिकाणी आला. परंपरेप्रमाणे दोन्ही मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी एक दुसऱ्या गणरायाची आरती केली. यानंतर मंत्रपुष्पांजली आणि गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणेमध्ये गुलाल आणि फुलांची उधळण करत हरिहर भेटीचा नयनरम्य सोहळा संपन्न झाला. यावेळी रथावर करण्यात आलेली आकर्षक आतिषबाजी सर्वांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू राहिली. या रथोत्सवाचा हरिहर भेट सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी नंदुरबार जिल्हाभरातूनच नव्हे तर गुजरात आणि मध्य प्रदेशातून सुद्धा गणेश भक्त या ठिकाणी गर्दी करत होते. आकर्षक विद्युत रोषणाई सोबतच कोल्ड फायरच्या आतिषबाजीने यंदा हरिहर भेटची अधिकच आकर्षक दिसून आली. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.